कालच्या प्रकरणात नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ आणि भारतीय न्यायसंहिता एकशे अठरा दोन, त्याच पद्धतीने भारतीय न्यायसंहिता एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद याप्रमाणे, तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि अटकेची प्रक्रिया चालू आहे. यात सध्या परिस्थिती शांत आहे, नियंत्रणात आहे आणि भक्कम बंदोबस्त हा त्या ठिकाणी उपस्थित आहे. पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि सर्वांना या ठिकाणी मी परत एकदा आवाहन करतो की कोणीही कायदा हातात घेऊ नये. जर कोणी कायदा हातात घेत असेल तर कठोर कारवाई होईल, याची कृपया नोंद घ्यावी. त्याच पद्धतीने समाज माध्यमांवरही वक्तव्य सर्वांनी भान बाळगावे, अन्यथा त्यावरही आमची करडी नजर असणार आहे आणि पोलिसांचा पुरेसा बंदोबस्त आहे. पथसंचलन देखील त्या ठिकाणी घेतलं जात आहे. धन्यवाद.
झाले या दोन्ही गुन्ह्यामध्ये आणि अटक किती आहे?
आरोपींची संख्या दोन्ही गुन्ह्यांमध्ये वेगवेगळी आहे आणि साधारणतः एकन एक पंचवीस ते तीस आरोपी सांगितलेले आहे. निष्पन्न आरोपी एक जवळजवळ एक सहा ते सात आरोपी नावाने आहेत, तरी सर्व निष्पन्न करून त्यांच्या विरुद्धची कायदेशीर प्रक्रिया चालू आहे.